हातकणंगले तालुक्यातील अकरा जिल्हा परिषद आणि बावीस पंचायत समिती मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. अर्ज दाखल करण्याच्या आज चौथ्या दिवशी Bhajap, Shiv Sena, Rashtrawadi Congress, Ajit Pawar, Republican Party of India, Athawale गट, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष तर अनेक अपक्षांनी आज आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी मीडियाशी संवाद साधला. पाहुयात उमेदवार आणि त्यांच्या नेत्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी योगेश. सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आणि आपल्यासोबत आहेत महेश पांडुरंग चव्हाण. हे दोन हजार बारा सालच्या दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य होते. सध्या ते महाडिक ज्या ठिकाणी जिल्हा परिषद होते, महाडिक परिवार त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. नेमकं सांगा, नेमकं काय सांगा सर आपण या निवडणुकीसंदर्भात?
या ठिकाणी शिरोलीमधून आम्ही यापूर्वी बऱ्याच झेडपी निवडणूक लढलोय आणि जिंकलोय सुद्धा. या ठिकाणी मी दोन हजार सातला जिल्हा परिषद सदस्य म्हणून सभागृहात अतिशय उत्कृष्ट काम केलं आहे. त्यानंतरनं या ठिकाणी आता पुन्हा एकदा संधी आलेली आहे. ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी डिक्लेअर झाल्यानंतरनं मी माझी उमेदवारी आज दाखल केल्या. जनतेच्या विश्वासावर निश्चितपणानं माझा विजय हा पक्का आहे, मला खात्री आहे. कारण की मी गेले पंचवीस तीस वर्ष सातत्यानं या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये आहे. त्यामुळे निश्चितपणानं शिरोली मतदारसंघात धक्कादायक निकाल असेल यामध्ये कुठलीही शंका असणार नाही. आणि आम्ही ही निवडणूक महाविकास आघाडी या माध्यमातून लढतोय. आमची तिथं स्थानिक आघाडी आहे, त्या माध्यमातून या ठिकाणी निवडणुकी लढतोय.
सर, राजकारणात बल्ल्याडी ताकद महाडिक ओळखलं जातं, त्या विरोधात तुम्ही लढताय, नेमकी काय रणनीती तुमची?
या ठिकाणी आतापर्यंत आम्ही त्यांना प्रस्थापित असताना सुद्धा अनेकदा धक्का दिला आहे. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती हा लढा निश्चितपणाने झाला आहे आणि त्यामध्ये माझाही विजयी झाला आहे. आणि ह्यापूर्वी आम्ही त्यांच्या विरोधात तीन चार निवडणुका जिंकलेल्या आहेत, ग्रामपंचायतसुद्धा जिंकलेल्या आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी मी निवडून येण्याची खात्री आहे.
आपण ऐकलात, महेश चव्हाण यांनी सांगितलेलं आहे की नक्कीच यावेळी गावच्या सर्व विकासासाठी आपण निवडणुकीला उतरलो आहोत, अशा प्रकारचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. धन्यवाद सर.
आरपीआयच्या माध्यमातून आपण रुई आणि पट्टणकोडोली या दोन जिल्हा परिषद गटातनं आज अर्ज दाखल केला आहे. नेमकी आपली भूमिका काय असेल?
रिपब्लिकन पक्ष हा नेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली अखंड महाराष्ट्रभर काम करत आहे. दीनदलितांचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, कष्टवर्गांचे कष्टकरी वर्गाचे प्रश्न मांडत मांडत रिपब्लिकन पक्षानं तळागाळामध्ये तळागाळापर्यंत बांधणी केलेली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही महायुतीचे घटक पक्ष आहोत, परंतु आम्ही महायुतीचे घटक पक्ष जरी असलो तरी अद्याप घटक प महायुतीच्या नेत्यांच्याकडं उमेदवारीची मागणी केलेली आहे, पण अद्याप त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा निरोप आलेला नाही. तरी पण रिपब्लिकन पक्षाची भूमिका आणि रिपब्लिकन पक्षाची ताकद ही निश्चितपणानं त्या रुई आणि पट्टणकोडोली मतदारसंघामध्ये आहे. रिपब्लिकन पक्षाचा मूळ मतदार जो आहे तो गोरगरीब, दीनदलित, शेतकरी, कष्टकरी असा आहे आणि तो शेतकरी कष्टकरी यांना न्याय देण्याच्या उद्देशानं रिपब्लिकन पक्षाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तळागाळापर्यंत पोचव पोचवण्यासाठी आम्ही रुई आणि पट्टणकोडोली मतदारसंघातून उमे उभे राहत आहोत. निश्चितपणानं जनता आमच्या पाठीशी उभी राहील, कारण रुई हे हे जे मतदार हा जो मतदारसंघ आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या मानगाव भूमीपासून हा सुरू होतो आणि मानगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायाची धूळ धूळ स सांडलेली सांडलेली आहे आणि मग या पाया मानगावमध्ये बाबासाहेबांच्या पायाच्या धुळीची सेवा करता यावी, बाबासाहेबांच्या विचाराचा प्रचार प्रसार करावा करता यावा, लोकराजा छत्रपती शाहूंच्या विचाराचा प्रचार प्रसार करता यावा आणि लोकराजा छत्रपती शाहू राजांनी आम्हाला अख्ख्या जगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मागासवर्गीयांचे नेते म्हणून आम्हाला शाहू राजांनी तिथून बाबा म्हणजे मानगावमधून दिले, ती पवित्र भूमी असं या रुई मतदारसंघामध्ये असल्यामुळं क्रमशः आणि आग्रह हक्कानं रिपब्लिकन पक्षाचा या मतदारसंघावर दावा लागतो आणि म्हणून महायुतीतल्या नेत्यांनी रिपब्लिकन पक्षाला रुई मतदारसंघ द्यावा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि लोकराजा छत्रपती शाहू राजांच्या विचारावर चालणारी रिपब्लिकन पार्टी आहे आणि या पार्टीचा उमेदवार या मतदारसंघामध्ये असावा अशी माफक भूमिका घेऊन आम्ही नेत्यांच्याकडे साकडं केलेलं आहे. हा जरी नाही दिला तरी महायुतीनं दिलं तरी आम्ही लढणार आहे, नाही दिलं तरी मित्राचा हात सोडून आम्ही निश्चितपणानं रिपब्लिकन पक्षाच्या ताकदीवर आणि जनतेच्या जोरावर विश्वासावर आम्ही लढणार आहोत आणि हा मतदारसंघ जिंकून आणणार, यामध्ये कोणत्याही प्रकारची आमच्या मनामध्ये शंका नाही. मतदार आणि तिथले तिथली सुजाण जनता रिपब्लिकन पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभी राहतील याबद्दल सुद्धा आमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. परंतु नेते मंडळी सुद्धा सकारात्मक विचार करून आम्हाला रुई मतदारसंघ सोडतील अशी आशा आहे आणि ते सोडा ती सोडावीत अशी माफक इच्छा व्यक्त करतो. नाही सोडली तरी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता हा लढवायसाठी कटिबद्ध आहे, सज्ज आहे आणि विजय खेचून आणणार म्हणजे आणणार, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. धन्यवाद.
भूमिका काय राहणार? म्हणजे इतर अ, रुई आणि पट्टणकोडोली सोडून तालुक्यातले जे इतर जिल्हा परिषद गट आहेत किंवा पंचायत समिती गण आहेत त्याबद्दल तिथं अ, रिपब्लिकन पक्षाची भूमिका काय राहणार?
रुई आणि पट्टणकडोली मतदारसंघामध्ये आम्ही जरी स्वतंत्र लढलो तरी सुद्धा बाकीच्या मतदारसंघामध्ये या मतदारसंघामध्ये म्हणजे रुई आणि मतदारसंघामधल्या उमेद म्हणजे उमेदवारांना आमच्या जर का एखादा समविचारी पक्षाचा माणूस आम्हाला किंवा नेता आम्हाला मदत करत असेल तर तिथं त्या त्या परिस्थितीनुसार विचार करून आम्ही पुढे जाऊ.
धन्यवाद सर.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघातून अ, उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या युतीची काहीतरी चर्चा चालू होती. आपण आज स्वतंत्र अर्ज दाखल केला, आपली नेमकी भूमिका काय आहे?
प्रथमतः सर्वांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. आज या ठिकाणी रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक तालुका पंचायत आणि जिल्हा परिषदचा आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि तो स्वतंत्र फॉर्म भरलेला आहे. मी वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केलेली होती महायुतीच्या महा महाविकास आघाडीच्या आणि त्यांच्याबरोबर माझी चर्चा चालू होती. शेवटच्या क्षणी अजून त्यांनी काही मला निर्णय दिलेला नाही, पण मी थांबू शकत नाही. माझा माझा पण पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्यामुळे मी माझ्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून फॉर्म भरलेला आहे.
महाविकास आघाडीचा निर्णय झाला की रुकडीची जागा वंचित आघा वंचित पक्षाला द्यायची, तर इतर ब- आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, मला जर वंचित बहुजन आघाडीला त्यांनी जर जागा मला इथं सोडली तर त्यांना ज्या ठिकाणी आमचा उमेदवार आम्ही लावलेला नाही त्या त्या ठिकाणी नक्कीच मी महाविकास आघाडीला मदत करणार.
एका म्हणजे हातकणंगल्यातल्या इतर ठिकाणी वंचित आघाडी आपले उमेदवार देणार
नाही, त्यांनी जर आम्हाला उमेदवारी दिलीच तर ज्या ठिकाणी त्यांची उमेदवारी असेल त्या ठिकाणी उमेदवारी देणार नाही.
हां.
तर रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघ डोळ्यासमोर ठेवून आपली काय ध्येय धोरण आहे मतदारसंघावर?
सर, रुकडी मतदारसंघ हा अतिशय चांगला मतदारसंघ आहे. ह्या मतदारसंघामध्ये सर्वच जाती धर्माचे लोक बहुजन गुन्ह्यागोविंदा नांदत असतात. ह्या मतदारसंघाचा भौगोलिक विचार जर केला तर या मतदारसंघामध्ये ऊस पट्टा येतो. ऊस पट्ट्यामध्ये शेतकरी येतो आणि ह्या शेतकऱ्यांच्या भरपूर मागण्या आहेत. शेतकऱ्यांच्याकडे शेतकऱ्यांची परवड झालेली आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळालेला नाही. शेतकऱ्यांच्यावरती प्रत्येक वेळा अन्याय झालेला आहे. त्यातूनच आता नवीन नवीन मार्ग त्यांनी काढायला लागले. त्यामुळं शेतकऱ्यांच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्याबरोबरच सर्वसामान्य जनता, बहुजन, या बहुजनांच्यासाठी उदाहरणार्थ प्रत्येकच समाज आता आरक्षण मागत आहे. आरक्षणासाठी मी राष्ट्रीय पातळीवरती आमचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या माध्यमातून हे जे प्रश्न आहेत हे मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करतो. प्रश्न मुद्दे हेच, एक तर शेतकऱ्यांना हमीभाव मिळालेला नाही, गावोगावी रस्ते, पाणी, लाईट, गटर्स याची परवड झालेली आहे आणि माझ्याच मतदारसंघामध्ये बहुजन समाज भरपूर आहे आणि या बहुजनांना एकत्र करून जे बहुजनांच्या मध्ये जे राष्ट्रीय पक्ष वेळोवेळी एकमेकाच्या संद बरोबर भांडण लावत असते, मग जैन मुस्लिम किंवा मुस्लिम हिंदू आणि मराठा वगैरे अशा पद्धतीची जी भांडणं आता जे पक्ष लावत आहेत, तर ह्यामध्ये कुठंतरी सामंजस्याची भूमिका घेऊन आम्ही सर्व लोकांना एकत्रच घेऊ. सर्व लोकांच्या उदाहरणार्थ माझ्या गावचा यात्रा मोठी असते, सर्व जरी मुस्लिम देवस्थान जरी असलं त्या ठिकाणी तर आमच्या रुकडी परिसरातील सर्वच गावकरी म्हणा किंवा परिसरातील सगळीच लोक त्या देवाला भक्तिभावानं भजत असतात आणि अशा ठिकाणी आमच्या देवालयामध्ये कुठल्या पद्धतीने दंगाधोपा होऊ नये आणि माझं गाव खासदारांचं गाव आहे आणि त्या खासदारांच्या गावाला सुद्धा गालबोट लागू नये आणि सर्व गाव माझ्या ह्या मतदारसंघामध्ये माझं रुकडी गाव सर्वात मोठं आहे आणि रुकडी गावाचा विकास झाला पाहिजे. रुकडी गावामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी गुन्हेगोविंदानं नांदलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आणि आपल्यासोबत आहेत रेंदाळ जिल्हा परिषद गटातून उभारलेले पाटील सर. जाणून घेऊया नेमकी काय भूमिका आहे सर आपली.
आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे जातोय. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितपणे आम्ही या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेतकरी संघटना, शिवसेना, उबाठा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या चारही पार्टीच्या वतीने आम्ही ताकदीने या निवडणुकीला उतरणार आहे.
अ, अभिषेक पाटील सर, अ, आपण सध्या डेप्युटी उपसरपंच म्हणून पाहत काम पाहतात, पण तुम्ही या जिल्हा परिषदमध्ये का उतरायचा निर्णय घेतला?
ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना आम्ही वेगवेगळ्या समस्या अडचणीला आम्हाला सामोरे जावं लागत होतं, पण आम्हाला त्यावेळेला कळत होतं की काही गोष्टी अशा होत्या की ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी मर्यादा येत होत्या आणि त्या मर्यादा पार करून जर चांगले अधिकार प्राप्त केले तर निश्चितपणे या मतदारसंघाचा चांगल्या पद्धतीने विकास होऊ शकतोय. आम्ही ग्रामपंचायतमध्ये ज्या समस्या अडचणी येतात त्या चांगल्या पद्धतीने आम्ही जिल्हा परिषदमध्ये मांडू शकतो आणि या मतदारसंघाचा आम्ही विकास करू शकतो.
अ, नक्कीच आपण पाहिलात की अ, वडिलांपासून एक राजकीय वारसा लाभलेलं अभिषेक पाटील सर यावेळी रेंदाळ जिल्हा परिषद उ- उतरले आहेत. आपल्यासोबत आहेत माजी आमदार राजू आवळे साहेब, जाणून घेऊया त्यांची भूमिका आहे. काय सांगा सर आपण?
आज हातकणंगले जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकसंघपणे लढतोय. यावेळी नक्कीच सत्ताधाऱ्यांना राज्यात केंद्रात सत्ता असणारी जी काही राजकीय पक्ष आहेत ही दबावतंत्र आणि आर्थिक पैशाच्या जोरावरती पक्ष फोडणे, कार्यकर्त्यांना फोडणे, जे काही राजकारण घाणेरडं राजकारण सुरू आहे त्याच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी आम्ही एकसंघपणे निव्वळ विकासाच्या कामाच्या मुद्द्यावरती गाव सुधारलं पाहिजे, गावातल्या प्राथमिक सुविधा लोकांना मिळाल्या पाहिजे हा मुद्दा घेऊन आम्ही या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहे.
योगेश, सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आणि आपल्यासोबत आहेत राहुलजी आवळे सर, ॲडव्होकेट म्हणून आहेत. जाणून घेऊया त्यांची नेमकी भूमिका आहे. काय सांगाल सर, आपण रुई मतदारसंघातून जिल्हा परिषदेतून फॉर्म भरलाय.
प्रामुख्यानं माझा उद्देश आहे हा आहे की सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य जनतेना प्र विकासाच्या प्रभावामध्ये आणण्यासाठी आपला कोणतर माणूस खरं तर जिल्हा परिषदमध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून मी ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्वसामान्य जनतेच्या जीवावर ती जनता माझ्या ठाम पाठीशी आहे म्हणून माझा विजय निश्चित आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
अ, इचलकरंजीमध्ये आवळेगट कार्यरत आहे. अ, नुकतंच झालेल्या नगरपालिकेमध्ये आवळेगटाचं योगदान चांगलं आहे. आपले वडील आमदार ते माजी आमदार, त्यांचं योगदान कसं लागेल तुम्हाला या निवडणुकीसाठी?
खरं म्हणलं तर आमदार साहेबांनी पहिलाच सांगितलंय की तुझ्या तुझी आणि लोकांची कनेक्टिव्हिटी कशी आहे या ह्याच्यावरच तू इलेक्शनमध्ये तू पुढे जा. म्हणून लोकांनी साहेबांना ठर सांगितलं की तुमचा चिरंजीव हा इलेक्शनमध्ये यायला पाहिजे. प्रामुख्याने मी सांगू इच्छितो की आमदार साहेबांचा मुलगा म्हणून नाही, तर मला लोकांच्या प्रश्नाची जाण आहे म्हणून मी या इलेक्शनमध्ये उतरलेलो आहे.
ओके, अ, आपल्यासोबत आहेत अ, माजी आमदार राजा आवळे सर, जाणून घेऊया. सर, आपण अनेक राखीव मतदारसंघ आहेत, आपण रुई मतदारसंघ का निवडला?
रुई हा आमचा पूर्वीपासून घरचा मतदारसंघ आहे आणि माझी ती कर्मभूमी आहे. फार पूर्वीपासून माझे वडील स्वर्गीय लोकनेते किसनरावजी आवळे यांच्यापासून रुईची जवळचं नातेसंबंध आहे आणि रुई हा फार म्हणजे नातेवाईक आणि आमच्या जवळचे कार्यकर्ते रुई भागामध्ये आहे आणि आमचं जाणं येणं प्रत्येक कार्यक्रम आमच्या रुईमध्ये होत असतात. त्यामुळे रुईचं आमची फार जवळीकता आहे. आम्ही रुईचा, माझी शेती रुईला आहे आणि आम्ही मतदार पण आमचं तिळवणीचा मी मतदार आहे.
अ, नक्कीच एकंदरीत तिसरी पिढी ह्या रुई मतदारसंघाशी कनेक्ट असल्याचं मत यावेळी माजी आमदार राजू आवळे साहेबांनी व्यक्त केलं आहे. धन्यवाद सर. मी योगेश, सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आणि आपल्यासोबत आहेत शिवसेना उबाठा गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले सर. जाणून घेऊया नेमकी त्यांची काय भूमिका आहे. नमस्कार सर.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
अ, सर, काय रणनीती आहे आपली या निवडणुकीमध्ये?
बोला. जे काही महाराष्ट्रातलं चार राजकारण चाललेलं आहे आपण पाहतोय, स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका पालिका झाल्या किंवा महानगरपालिका झाल्या, जो खरं तर पैशाचा आणि सत्तेचा गैरवापर करून सत्तेत येणारी मंडळी आणि कुठंतरी ही मनाला होणारी वेदना आता खरं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून याला परत छेद द्यायचा, याला विरोध करायचा, त्या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंबहुना महाविकास आघाडीचे सर्वच घटक पक्ष आम्ही एकत्रित या निवडणुकीला सामोरं जातोय.
अ, जिल्हा प्रमुख म्हणून शिवसेना मार्फत किती सीटा लावल्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये?
ते आता तुम्हाला दोन दिवसात सगळ्याच करतोय आम्ही. अजूनही आम्ही शेवटच्या क्षणावर, उद्याचा एक दिवस आहे, काही जागांचे विषय सोडवायचे चालू आहेत, परंतु आमच्या तिघांनी पक्षांमध्ये एक चांगला समन्वय आहे. त्याच्यामध्ये सन्मान्य राजू शेट्टींची शेतकरी संघटना आपल्यासोबत काम करते, त्यामुळे निश्चित आम्ही चांगल्या जागा लढवून बऱ्यापैकी ठिकाणी आम्ही विजय मिळवणार हे मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो.
अ, सर, आपल्या माध्यमातून उबाठाला अ, भक्कम कार्यकर्ते उभा राहत आहेत. नेमका आपला प्रचाराचा मुद्दा काय आहे?
प्रचाराचा मुद्दा म्हणजे विकास. खरं तर आज फक्त पोकळ आश्वासनं, किंबहुना हे जाहिरातींचं सरकार, फक्त वर्तमानपत्रातून जाहिराती द्यायच्या, प्रत्यक्षात विकास कुठं दिसतोय? इतके कोटी आले, तितके कोटी आले, रस्ते कुठं आहेत, धुळीचं साम्राज्य. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीला एकच पर्याय वाटतो की खरोखर काम करणारे कार्यकर्ते सभागृहात पाहिजेत. आणि हे सातत्यानं शिवसेना किंबहुना आज आम्ही या महाविकास आघाडीचा हाच प्रयत्न राहील की जास्तीत जास्त सर्वसामान्य लोकांचे प्रश्न घेऊन सभागृहात जर कार्यकर्ता गेला तर तो त्या सभागृहाच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवेल.
अ, नक्कीच आपण ऐकलात की शिवसेना शहर प्रमुख जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी रोखठोक भूमिका व्यक्त करत जे काही चुकीचा गोंधळ करवा चालला आहे त्याला कुठे आळा घालण्याचं मत या यावेळी त्यांनी व्यक्त केलं आहे. धन्यवाद सर. नमस्कार, मी योगेश. सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आणि आपल्यासोबत आहेत कोरोची जिल्हा परिषद गटातून उभारलेल्या सौ दीपाली कोराणे. जाणून घेऊया त्यांची भूमिका नेमकी काय आहे. काय सांगाल, आपण फॉर्म भरला आज?
मी कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी लढवत आहे आणि मला अ, जनतेचं जनतेचं पाठबळ व बहुमत आहे, त्या विश्वासावर मी ही निवडणूक लढवणारच आहे.
अ, सर, आपण सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करत आहात, काय सांगा सर आपण?
आज गेली दहा पंधरा वर्षे झालं आम्ही गीताई बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून तारदाळ व खोतवाडी आणि कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक सामाजिक उपक्रम आणि सर्वसामान्य गोरगरीब आणि वंचित बहुजन समाजासाठी काम करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आम्हाला आशा आहे की कोल्हा कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून सर्वसामान्य नागरिक आमच्यासारख्या सर्वसामान्य उमेदवाराला निश्चित बळ आणि यश देतील आणि या यशाच्या जीवावर, या यशाच्या बळावर येत्या काळामध्ये कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्वांगीण विकास करणे हा आमचा मूळ उद्देश असेल. पाणी, घनकचरा प्रकल्प, पायाभूत सुविधा, लाईट, दिवाबत्ती, गटर्स आणि भ्रष्टाचारमुक्त कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ करण्याचा माझा मानस आहे आणि त्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत राहू.
तर आपल्या सध्या पत्नी ग्रामपंचायत सदस्य आहात, तरी झेडपी निवडणूक ते लढवणार आहेत. गेल्या वेळच्या काळामध्ये विकास झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
वास्तविक पाहता तारदाळ, खोतवाडी आणि कोरोची या मतदारसंघामध्ये अनेक सुविधांपासून हा मतदारसंघ नमस्कार मतदारसंघ हा वंचित आहे. तारदाळसारख्या, कोरोचीसारख्या आणि खोतवाडीसारख्या या निमशहरी गावामध्ये आज चौदा पंधरा दिवसातून एकदा नळाला पाणी सुटतं. रस्त्यांची अवस्था खूप बिकट आहे. घनकचरा, कचऱ्याचं साम्राज्य सर्वत्र पसरलेलं आहे. डांबावरचे दिवाबत्ती हे पंधरा पंधरा दिवस बल बदलले जात नाहीत. अशा अनेक समस्यांनी ग्रासलेला हा कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये येत्या काळामध्ये काही दिवसापाठीमागे आम्हाला पाण्यासाठी आंदोलन करावं लागलं. आम्हाला अपेक्षित नव्हतं की एवढ्या मोठ्या या मतदारसंघामध्ये पाण्यासाठी आंदोलन करावं लागेल आणि आंदोलनानंतर या जिल्ह्याचे सी ई ओ एस कार्तिकेयन साहेब यांनी या पाण्याच्या प्रश्नासाठी पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी लावला आणि या आमच्या उपोषणाला यश आलं. चौदा पंधरा दिवसातून येणारं पाणी आज कोरोची, तारदाळ आणि खोतवाडीतील नागरिकांना चार पाच दिवसातून एकदा येतं. हे पाणी येत्या काळामध्ये एक दिवसाआड कसं मिळेल यासाठी आमचा प्रयत्न राहील.
नक्कीच आपण पाहिलात की कोराणे परिवार हे सामाजिक कार्यात अग्रेसर आहे आणि नक्कीच कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणे हे ध्येय राखून त्यांनी यावेळी निवडणूक अर्ज दाखल केला आहे. धन्यवाद सर. नमस्कार, मी योगेश. सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्याजवळ आणि आपल्या सोबत आहेत आळते पंचायत समिती गणातून फॉर्म भरलेले संदीप आळतेकर. जाणून घेऊया नेमकी तिची काय भूमिका आहे. काय सांगाल सर, आपण आज अर्ज दाखल केला?
आळती पंचायत समिती गणातून मी संदीप सुभाष आळतेकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पंचायत समितीसाठी उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे. बऱ्याच वर्षापासून जी आमची समाजातील गावातील जी पेंडिंग विषय आहे ती घेऊन जाण्यासाठी मी आज अर्ज दाखल केलेला आहे. आणि तिथले रस्त्याचा विषय असून दे, पाण्याचा विषय असून दे, वीज असून दे, स्ट्रीट लाईट असून दे, गटार असून देत, हे सर्व कामे पेंडिंग पडलेले आहेत. हे पूर्णत्वास नेण्यासाठी मी माननीय आमचे कोल्हापूर जिल्ह्याच्या आराध्य दैवत हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या आशीर्वादाखाली आज मी आळती पंचायत समितीमध्ये उमेदवार दाखल केलेला आहे.
अ, तुम्हाला असं म्हणायचं आहे काय की गेल्या ज्या पंच पंचायत समिती काळामध्ये विकास झाला नाही आणि नेमके तुम्ही काय करणार आहात ह्या विकास म्हणजे?
विकासामध्ये आळती गावात जर गेला तर आमच्या रस्त्याचे प्रश्न गंभीर मोठे निर्माण झालेले आहेत. तसेच पाण्याचे प्रश्न भर जवळजवळ आठ ते दहा दिवसातून पाणी यायला लागलं आहे. पाण्याचे लिकेचा प्रॉब्लेम जास्त झालेला आहे. तो महत्त्वाचा विषय आहे. हा विषय घेऊनच मी या पंचायत समितीसाठी ग्राउंडवरती उतरलेलो आहे.
अ, नक्कीच आपण ऐकलात, अ, संदीप आळतेकर यांनी सांगितलंय की गेल्या पंचवर्ष काळामध्ये ज्या गा- गोष्टी झाल्या नाहीत, ज्या मूलभूत सुविधा पूर्ण गरजेचं होतं त्या पुरवण्यासाठी यावेळी ते निवडणूक फॉर्म भरले असले त्यांनी सांगितले. धन्यवाद सर. मी योगेश, सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आणि आपल्यासोबत आहेत लातोडे पंचायत समिती गणातून फॉर्म भरलेले संभाजी पवार सर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ कार्यनेते कार्यकर्ते म्हणजे जाणले जातात. जाणून घेऊया की नेमकी त्यांची काय भूमिका आहे. काय सांगा सर, अर्ज दाखल केला आपण आज?
आज आम्ही अर्ज पंचायत समितीचा दाखल केलेला आहे. तर आमच्या ज्या काही मतदारसंघ आहे, चार गावं माझ्या मतदारसंघात येतात, त्या चारही गावामध्ये सरकारी सुविधा सगळ्या मिळाल्या मिळाल्या पाहिजेत, आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, विधवा महिलांना पेन्शन मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना अनुदान मिळालं पाहिजे, लाडक्या बहिणींना चुकलं असलं तर त्यांना अनुदान मिळवून द्यायचं आहे आपल्याला. तर हे जे काही चार गावातले रस्ते असतील, ग्रामपंचायती असतील, त्यांचं कामकाज चाल चांगलं चाललं पाहिजे आणि चारही गावची प्रगती झाली पाहिजे, यासाठी मी अर्ज भरलेला आहे.
अ, सर, आपण अ, सध्या जे अर्ज भरलाय ते नेमकं आतापर्यंत तुम्ही कोणकोणते कामे मार्गी लावलात?
आम्ही आमच्या गावची कामं मार्गी बरीच लावलेली आहेत, ते सर्वच कामं मार्गी लावल्यात. आता आपल्याला एक ग्रामपंचायतीला हॉल एक बांधायचा आहे आणि दुसरं म्हणजे सिटी सर्वे राहिलेला आहे, तो आता क- चौकशीला खाली काम आलेलं आहे, ते सिटी सर्वे करण्याचं उद्दिष्ट आहे. ही दोनच कामं माझ्या गावची आता राहिलेली आहेत पुढील याच्यामध्ये काळामध्ये. इतर कामं सर्व आमच्या का गावातली झालेली आहेत.
अ, या अगोदर जे सत्ता होते त्यांच्या काळात काय कामं झालीत का नाहीत आणि कोणती कामं झालीत?
त्या अगोदर मीच होतो वीस वर्षे, आता ग्रामपंचायतीला मीच होतो वीस वर्षे, आठ वर्षे सरपंच म्हणून काम केले, बारा वर्षे सदस्य म्हणून काम केले.
अ, नक्कीच गेले वीस ते पंचवीस वर्ष सत्तेत आहेत आणि त्यांनी पंचायत समिती सदस्य भोगले आहेत आणि आता सध्या त्यांनी अ, काही किरकोळ कामं राहिलेत त्यासाठी परत ते रेव्हेन्यू रिंगणात उतरले असल्याचे त्यांनी सांगितलं. धन्यवाद सर. मी योगेश, सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आणि आपल्यासोबत आहेत सौ सुनीता बबन पाटील. यांनी सध्या आपलं कुंभोज जिल्हा परिषद आणि लाटोडे पंचायत समिती या दोन्ही ठिकाणी अर्ज दाखल केला आहे. जाणून घेऊया नेमकं काय सांगतात, काय सांगाल आपण याबद्दल?
सर्व विकासासाठी मी हा फॉर्म भरलेला आहे, दोन्ही पण भरलेले आहेत. जनतेच्या विकासासाठी हा निर्णय माझा आहे हा.
त्या हां, ते आता काय वर वरिष्ठ अधिकारी काय निर्णय घेतील त्याच्या ह्याच्यावर अवलंबून राहणार की अपक्ष ठेवायचं का अ, शिवसेना पद ठेवायचं.
बोला. निवडणूक लढवण्यामागचा नेमका हेतू काय तुमचा?
समाजाचं समाजासाठी काहीतरी करण्यासाठी, कळकळीसाठी किंवा शेतकरी वर्गातील मागासवर्गीयांसाठी, महिलांसाठी काहीतरी करण्याची माझी इच्छा आहे.
नक्कीच समाजाचं काहीतरी लेणं लागतं लागतं या हेतूने त्यांनी अर्ज दाखल केला आहे. आपल्यासोबत आहेत महायुतीचे शिवसेनेचे युवा सेना म्हणून, जाणून घेऊया त्यांची भूमिका. काय सांगा सर आपण या अर्जाबद्दल?
आज कुंभोज जिल्हा परिषदमध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण आहे आणि लाटोडे पंचायत समितीमध्ये सर्वसाधारण असं आरक्षण आहे. अ, प- शिवसेनेच्या अ, खासदार साहेबांच्याकडे किंवा शिवसेनेच्या अ, नेते मंडळींच्याकडनं आम्ही मुलाखत दिली परवा दिवशी. मुलाखतीमध्ये आणि आजपर्यंत पण अजून महायुतीचं काही ठरलेलं नाही आहे कुंभोज जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये. मग अ, म्हणून अ, लाटोडे पंचायत समिती आणि कुंभोज जिल्हा परिषद या दोन्ही ठिकाणी मी शिवसेना आणि अपक्ष असा माझ्या आईचा फॉर्म भरलेला आहे. आणि त्यानंतर अ, जो काही निर्णय माझे वरिष्ठ घेतील, शिव कुठला फॉर्म ठेवायचा आणि कुठला माघार घ्यायचा, त्या निर्णयाशी बांधील राहून आम्ही हा फॉर्म अ, दाखल केलेला आहे. आता प- सुरुवात माझी पहिलाच फॉर्म आम्ही भरलेला आहे आणि कुंभोज जिल्हा परिषदमधल्या सर्वांगीण विकासासाठी आपला हा भाग सगळा अ, चांगला अ, सुशिक्षित असा अ, समृद्ध कुंभोज जिल्हा परिषद अ, वारणा नदीच्या काठचा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघामधला बहु बहुतेक अ, शेतकरी, कष्टकरी किंवा तरुण लोक हे अ, शिरोली एम I D सीमध्ये जातात. त्यांना काही रोजगार निर्मिती आपल्याच भागामध्ये होते का, हा आमचा चंग आहे आणि ह्या पद्धतीने आम्हाला तिथं काम करायचं आहे.
नक्कीच आपण पाहिलात की अजून वरिष्ठ असेल किंवा विविध पक्षाकडून उमेदवारी फायनल झाली नाही, यामुळे विविध ठिकाणाहून उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे येत आहेत आणि या ठिकाणी यांनी जिल्हा परिषद आपलं कुंभोज आणि पंचायत समिती लाटोर या अर्ज दाखल केला आहे. धन्यवाद सर. नमस्कार, मी योगेश. सध्या आपण आहोत हातकणंगले येथे तहसील कार्यालयाच्या बाहेर आणि आपल्यासोबत आहेत मानगाव पंचायत समिती गटातून गणातून फॉर्म भरलेले मिनल राजू मगदुम. जाणून घेऊया नेमकी त्यांची भूमिका काय आहे. काय सांगा मॅडम आपण याबद्दल?
सांगायचं म्हणजे महायुतीच्या वतीने आम्ही माणगाव पंचायत समितीचे आज अर्ज भरले आहे. मग पुढे आता जसं विकास करायच्या सगळ्या गावाचा, हेच आमचं ध्येय आहे.
नक्कीच गावाच्या विकासासाठी निवडणूक लढवणे असल्याचा निर्धार यावेळी मिनल राजू मगदुम यांनी सांगितलं. आपण आपल्यासोबत आहे राजू मगदुम सर, जाणून घेऊया. सर, आपण काय सांगाल याबद्दल?
आज या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे आणि या मतदारसंघाचे खासदार आदरणीय धैर्यशील मानेदादा, या मतदारसंघाचे आमदार आदरणीय अशोकराव माने बापू, इचलकरंजी विधानसभेचे आमदार आदरणीय राहुल प्रकाश आवाडे आणि आमचे नेते आदरणीय प्रकाशअण्णा आवाडे यांच्या माध्यमातून आज माझ्या पत्नीला या ठिकाणी मानगाव पंचायत समिती गणामधून भाजपतर्फे महायुतीच्या वतीने ही उमेदवारी त्यांनी जाहीर केली आणि त्यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मानगाव, मानगाववाडी, साजनी, अत्तिगरे, मुडशिंगे या गावातील प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी आज आम्ही आमचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नक्कीच मानगाव गावचा जसा विकास झाला आहे त्याच पद्धतीनं मानगाव पंचायत समिती मतदारसंघामधील साजनी, मानगाववाडी, अत्तिगरे आणि मुडशिंगे या गावचा सर्वांगीण विकास करून त्या ठिकाणी विकासाची गंगा नेण्याचं ध्येय या ठिकाणी माझ्या पत्नीच्या माध्यमातून आणि या सर्व नेते मंडळींच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही करणार असून या गावचा विकास हा संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक आदर्श असा विकास या ठिकाणी आम्ही करण्याचं ध्येय बाळगून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहोत.
अं, नक्कीच आपण ऐकलात की ज्याप्रमाणे मानगावचं मानगाव गावाचं नाव हे पूर्ण देशात गाजवलं, त्याचप्रमाणे पंचायत समितीचं नाव देखील गाजवण्याचा निर्धार यावेळी राजू मगदूम सरांनी केला आहे. धन्यवाद सर.